आहे. आज मी तुम्हाला मेथीचे आणि थोडीशी कांद्याची पात टाकून पराठे करून दाखवणार आहे. एक नवीन पद्धतीने करून दाखवते. तर त्यासाठी आपण हे गावरान भाजी पाव किलो हे अशी बारीक तोडून घेतलेली आहे आणि नंतर हिला कट करून घेतलेला आहे आणि थोडीशी कांद्याची पात ती पण अशी बारीक कट करून घेतलेली आहे. आणि मसाल्यामध्ये काय, याच्यामध्ये फक्त ओवा आणि जिरे बारीक करून घेतलेले आहे, त्याची पावडर करून घेतलेली आहे. नंतर आठ दहा पाकळ्या लसूण असं जाडसर ठेसून घेतलेला आहे. धने पावडर घेणार आहे, हळद घेणार आहे थोडीशी आणि लाल तिखट घेणार आहे. तर सर्वात अगोदर आपण हे भाज्या अगोदर धुवून घेते. कढई गरम झाली, त्याच्यामध्ये उगे आपल्याला एक चमच्यापेक्षा पण कमी थोडंसं तेल टाकायचं. उगे आपल्याला नरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झालेलं आहे. तर आता हा लसूण जाडसर ठेसून घेतलेला आहे तो टाकून घेते त्याच्यात, कारण कच्ची भाजी टाकल्यानंतर जास्त कचकच होतात पराठे आणि त्याचा आकार पण चांगला होत नाही आणि चविष्ट पण लागत नाही, कडवट लागतात. त्याच्यामुळे थोडंसं आपण तेलावर परतून घेणार आहे. तर हे लसूण टाकलेलं आहे. याच्यानंतर ही मेथीची भाजी धुवून ह्याच्यामध्ये टाकते. भाजी टाकून घेतली. आता याच्यामध्ये हे कांद्याची पात थोडीशी आहे ती पण टाकून घेते. तर हे छान आता तेलावर आपल्याला फुल गॅसवर एकदम नरम करून घ्यायची आहे फक्त भाजी आणि कांद्याची पात एकदम छान शिजू द्यायची एक दोन मिनिट. तर आपली आता होत आलेली आहे भाजी. एक थोडा वेळ फक्त झाकून मी थोडं ठेवते. तर हे पीठ आता गव्हाचं मी चाळून घेतलेलं आहे. पाच व्यक्तींसाठी मी घेतलेलं आहे, पाच ते सहा. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या. तर हे ओवा आणि जिरे पूड मी टाकून घेते याच्यामध्ये पूर्ण असं पसरून. हळद टाकते अर्धा चमचा, धने पावडर पूर्ण एक चमचा भरून टाकते. थोडीशी जास्तच टाकायची धने पावडर. आणि तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. मी एक चमचा टाकते, एक ते दीड चमचा. कलर पाहिजे असेल तर थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर टाका. मीठ टाकायचं, एक चमचा मीठ टाकते, कारण आपण भाजीमध्ये मीठ टाकलेलं नाही. तर हे छान आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ते ही भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. बघा एकदम छान मऊ झालेली आहे. आता याचे पराठे पण छान होतात. गॅस ऑफ करते. तर ही भाजी आता मी याच्यामध्ये टाकून घेते पिठामध्ये. आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. हे पूर्ण भाजी टाकून घेतली. तर हे अशी <clears throat> भाजी टाकून घेतलेली आहे आपण. मिक्स करून घ्यायचे छान पूर्ण पिठामध्ये. आणि पाणी टाकून आता थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहे मी पीठ. असं पोळीच्या पिठासारखं घट्ट असं मळून घेते. तर हे असं आपलं पीठ चपातीसारखं पोळीसारखं घट्ट मळून झालेलं आहे. थोडासा तेलाचा हात लावायचा याला. तर हे अशा प्रकारे आपलं पीठ असं छान मळून झालेलं आहे. एक दहा मिनिटांनंतर आपण याच्या पराठे करून घेऊ. दहा मिनिट आता थोडा वेळ वाट बघू आपण. तर आपण आता पराठे लाटून घेऊ याचे. दहा मिनिट झालेला आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे करायचे असल्यानंतर तसे गोळे बनवून घ्या. प्लॅस्टिक पेपर टाकून त्याच्यावर तेल लावून तसं पण लाटू शकता, किंवा मग असं पीठ टाकून असं पण लाटू शकता. तर मी पीठ टाकूनच लाटणार आहे. पीठ टाकल्यानंतर जरा लवकर लाटले जातात म्हणून असेच लाटते. हलक्या हाताने एकदम लाटून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपण लाटून घेतलेला आहे. तर आता इकडं तवा गरम करायला ठेवला होता. खाली थोडंसं तेल टाकून घेते.
शेकून घेऊ एकदम खरपूस. तोपर्यंत दुसरं मी तयार करते. तर असं हे दुसऱ्या बाजूनं पण पलटून घेऊन छान तेल किंवा तूप लावून शेकून घ्यायचं. मी तेल वापरायला लागले. हे असं एकदम खमंग भाजून घ्यायचे. बघा किती एकदम चविष्ट आणि एकदम खरपूस एकदम छान झालेला आहे. अशाच प्रकारे हे दुसरं पण लाटून तयार झालेलं आहे आपलं. तेल सोडून घेते. हे दुसरा पण पराठा टाकून घेतलेला आहे आपण. अशा प्रकारे मी आता पूर्ण लाटून दाखवते तुम्हाला, पूर्ण झाल्यानंतर दाखवते. हे अशा प्रकारे आपले मेथीचे पराठे तयार झालेले आहेत. बघा किती एकदम सुंदर आणि एकदम चविष्ट खरपूस एकदम छान तयार झालेले आहे. तर इकडे मी ताट करून घेतलेला आहे. तर हे भात, नंतर हे मेथीचे पराठे, दही घेतलंय, शेंगदाण्याची चटणी आहे आणि हे फिकं वरण आहे. याच्यावर साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर ही माझी डिश आवडली असेल आणि मेथीचे पराठेची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा जर चॅनेलला नवीन असाल तर, आणि कमेंट पण करा. Thank you.